कोल्हापुरातली बातमी आहे. महापुरासंदर्भातली ही बातमी समोर येते. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस झालाय. तर चौऱ्याण्णव बंधारे हे पाण्याखाली गेलेत. तर पंचगंगा नदीची पाणी पातळी ही शेहेचाळीस फुटांवर आली आहे. तर बालिंगा पुलाजवळ पाणी आल्यामुळे इथली वाहतूक पूर्णपणे बंद आहे. शिरोळ तालुक्याला सुद्धा पुराचा धोका असून या ठिकाणच्या अनेक नागरिकांनी जनावरांसह स्थलांतर केलंय. तिकडे नृसिंहवाडी मंदिर सुद्धा अक्षरशः पाण्याखाली गेलंय. आपण पाहू शकतो या दृश्यांच्या माध्यमातून या पुराची भीषणता आपल्या लक्षात येऊ शकते. दरम्यान मुसळधार पावसामुळे कोल्हापुरात दाणादाण उडाली आहे. शहरातील अनेक रस्ते, हॉटेल्स, ढाबे हे पाण्याखाली गेलेत. तर पुणे बंगळुरू महामार्गाजवळ पाणी साचलंय. कोल्हापुरातील शाहूपुरी कुंभार गल्ली यासह बापट कॅम्प परिसरात सुद्धा पाणीच पाणी झालंय. दरम्यान या पावसामुळे कुठले मार्ग बंद करण्यात आलेत आपण पाहूयात. यामध्ये कोल्हापूर रत्नागिरी राज्यमार्ग बंद असेल. यासोबतच कोल्हापूर गगनबावडा राज्यमार्ग सुद्धा बंद करण्यात आलाय. तर कोल्हापूर राधानगरी राज्यमार्ग सुद्धा बंद आहे. यासह कसबा बावडा शिये मार्ग सुद्धा बंद करण्यात आलाय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्याची कोल्हापूरची परिस्थिती काय आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. रणजित, काय अधिकचे अपडेट्स या पुरासंदर्भात?
कोल्हापूर जिल्ह्यात तर मुसळधार पाऊस पडतोय. या पावसामुळे कोल्हापूर शहराला पुराचा वेढा पडलेला आहे.
हम्म
मी काही दृश्य आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. रंकाळा परिसरात असणारं वॉटरफ्रंट या बिल्डिंगवरून ही आपण दृश्य पाहतोय. कोल्हापूर शहराचा जो परिसर आहे, वेगवेगळी छोटी छोटी गावं आहेत, ही सध्या पुराच्या पाण्यानं वेढलेली आहेत. अनेक गावांमध्ये घरांमध्ये पाणी शिरल्याचं आपल्याला पाहायला मिळतं, तर अनेक शेतींमध्ये हे पाणी मोठ्या प्रमाणात घुसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म हम्म
जिथं आपत्कालीन परिस्थिती आहे, ज्या गावांमध्ये भागांमध्ये पाणी गेले तिथं रेस्क्यू ऑपरेशन तर चालूच आहेत. मात्र आपण एका उंचा उंच ठिकाणाहून ही दृश्य बघतोय की सर्वत्र हिरवळ आणि त्यामध्ये पुराचं पाणी पसरताना वाढताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे या संपूर्ण परिसरात, हा करवीर तालुक्यातला भाग आहे, या संपूर्ण परिसरात पाणी घुसायला सुरुवात झालेली आहे, पाण्यात वाढ झालेली आहे. कोल्हापूर शहराचा जो भाग आहे या चारी भागातून हे पाणी येताना आपल्याला दिसतंय. त्यामुळे छोटी छोटी गावं जी आहेत ही या माध्यमातून आपल्याला दिसते की त्यांना पाण्याचा वेढा पडलेला आहे. यामध्ये आता आपण पंचगंगा नदीचं पात्र बघतोय. हे पात्र सध्या सापडत नाही, सर्वत्र पाणी असल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामध्ये मोठमोठी झाडी जी आहेत त्यांचं टोक आपल्याला फक्त दिसताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे पूर परिस्थिती आता हळूहळू या ठिकाणी गंभीर होत चाललेली आहे. राधानगरी धरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे, इतर तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे.
अगदी अगदी रणजित, या संदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहणार आहोत.
त्यामुळे
तुर्तास तरी कोल्हापूरकरांसाठी चिंताजनक परिस्थिती म्हणावी लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.